नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण भेंडी लागवड केली आहे त्यांची माहिती बघणार आहोत. तर चला आपण बघूया. आपण भेंडी लावलेली आहे, ही चांगली प्रकारे अशी उगवण क्षमता झालेली आहे नव्वद टक्के नव्वद टक्के. तुम्ही असे बघू शकता, चांगल्या प्रकारे उगवण क्षमता होणार आहे. तर हे असे दमदार उत्पादन देणारे असे वाहन आहे ते, चांगले फुटवे, भेंडी चांगली सुळसुळीत, मार्केटिंगलाही चांगली अशी ही भेंडी आहे ती. तुम्ही बघू शकता. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया की आपण कोणत्या कंपनीचे वाहन कोणते वाहन लावलेले आहे ते आज आपण बघूया. तर आपण वेळ न घालवता आपण कोणत्या कंपनीचे वाहन आणि कोणते लावलेले आहे ते बघूया. तर आपण धरती कंपनीचे झकास सेवन हे वाहन भेंडीचे आपण लागवड केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता, हे धरती कंपनीची झकास सेवन हे पूर्ण पॅकेट आपल्याकडे उपलब्ध ना, हे थोडं मिळालं पॅकेट म्हणून आपण एवढ्याच दाखवण्याचा प्रयत्न करून राहिलेलो आहोत. पूर्ण मिळाल्यास आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा आपण प्रयत्न करू. तर हे धरती कंपनीचे झकास सेवन हे असे वाहन आहे, ते चांगले असे उत्पादन देणारे.
तुम्ही बघू शकता अशी चांगली चांगल्या प्रकारे याची अशी उगवण क्षमता होणे आहे. तर आपण एक किलो अशी लागवड केलेली आहे. ह्या वाणाची भेंडी अशी सुडसुडीत बारीक आणि मार्केटिंगला चांगली अशी भेंडी आपल्याला ह्या वाणाची उपलब्ध होईल. हे तर ह्या झक धरती कंपनीच्या झकास सेवन भेंडीची जी माहिती आहे ते आपण पुढीलच्या व्हिडिओमध्ये टप्प्याटप्प्यानुसार देण्याचा प्रयत्न करू. तर आपला व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.